नमस्कार मित्रांनो, आज आपण आगळ्या वेगळ्या अशा गावाला भेट देणार आहोत. बालाघाट डोंगर रांगामध्ये वसलेल्या या छोट्याशा या गावाला आपण भेट देणार आहोत आणि या गावाच्या परिसराची परिसरामध्ये आपण भटकंती करणार आहोत. मित्रांनो, आजच्या आधुनिक जगामध्ये सुद्धा जगात बरोबर कनेक्ट नसलेलं हे गाव आहे. या गावातील लोकांचा संपर्क जगाशी गावाच्या बाहेर पडल्यानंतर होतो, मात्र गावात आल्यानंतर जगाशी या गावाचा संपर्क पूर्णतः तुटतो. या गावच्या शेतकऱ्यांची व्यथा पण वेगळीच आहे. कोणतं पीक घ्यावं, कोणतं नाही घ्यावं यावर सुद्धा या गावचे लोक खूप मोठ्या समस्येमध्ये आहेत. सध्या प्रशासनाचं आणि शासनाचं दुर्लक्ष असलेलं, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे गाव बीड तालुक्यातील एक गाव आहे. चला तर बीड तालुक्यातील या गावाला आपण जाणार आहोत, या गावची आपण भटकंती करणार आहोत.
लांबून लांबून लोक येतात.
मित्रांनो, आपण आता आहोत बीड तालुक्यातील वायभटवाडी या गावामध्ये.
पाण्यात टाकले.
गावाच्या प्रवेशद्वारातून आपण आता गावामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. डोंगराच्या पायथ्याशी असलेलं हे गाव आहे. परिसर, गावातला परिसर पूर्णतः स्वच्छता आहे. हे मंदिर आहे मित्रांनो, दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर, हेमाडपंथी बांधकाम आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. परिसर स्वच्छ आहे. या ठिकाणी आल्यानंतर मन प्रसन्न होतं. मित्रांनो, हे वायभटवाडीचं दक्षिणमुखी असलेलं हनुमान मंदिर आहे. खूप प्रसिद्ध आणि जाजूल असं हे देवस्थान आहे. बीड जिल्ह्यामधून नाही ते बीड जिल्ह्याच्या बाहेरून या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी या मंदिरामध्ये येत असतात. कारण महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर दक्षिणमुखी जे काही हनुमानाचं मंदिर आहेत किंवा ते ते फार कमी आहेत, तर ते यापैकी हे एक मंदिर आहे दक्षिणमुखी असलेलं. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला थेट आता गाभाऱ्यामध्ये घेऊन जात आहे आणि बजरंगबलीचं दर्शन आपलं या ठिकाणी होणार आहे. तुम्ही पाहू शकता हे मंदिरसुद्धा हेमाडपंथी मंदिर आहे. पूर्ण याचा बांधकाम रचना तुम्ही पाहू शकता. पूर्णतः पुरातन मंदिर असलेलं हे मंदिर आहे. हे पहा, तुम्हाला मी पूर्ण याचं दर्शन घडवतो.
बीड परळी हायवेपासून आतमध्ये हा मोची पिंपळगाव, वायभटवाडी, त्यानंतर काठोडा अशा तीन ते चार गावाला जाणारा हा रस्ता आहे. रस्त्याची दयनीय अवस्था आहे. आपण जाणून घेऊया ग्रामस्थांकडून की रस्त्याच्या बाबतीमध्ये नेमकी समस्या काय आहे. मला सांगा, नेमकं रस्त्यामुळे काय अडथळे येत आहेत तुम्हाला?
रस्त्यामुळं शनिवारी वायभटवाडी येथे म, दक्षिणमुखी मंदिर आहे आणि त्या भाविक भक्ताला बी अडचणी येतात आणि नंतर अ, जे आपल्याला पेशंट दवाखान्यात न्यायचं आहे त्याला पण वेळ लागत आहे. त्याच्यामुळं रस्ता हे व्हायलाच पाहिजे. साडे कि चार किलोमीटर अंतर आहे.
म्हणजे रस्त्याच्या कामामुळे एकंदरीत रस्ता खराब असल्यामुळं ग्रामस्थांना रहदारीसाठी इथं अडथळा येतोय आणि रस्त्याची दुरुस्ती अ, लवकरात लवकर केली जावी अशी एकंदरीत ह्या तीन चार गावच्या लोकांची मागणी आहे.
हा, अडथळा येतोय. लवकर व्हावी.
आता पाहूया की शासन, प्रशासन किंवा नेते मंडळी या गावा गावच्या रस्त्याकडे कधी अ, लक्ष देतात आणि रस्ता कधी करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि अशा आधुनिक जगामध्ये असं हे गाव आहे की हे खऱ्या अर्थानं जगाशी कनेक्ट नसलेलं गाव आहे. कनेक्ट का नाही किंवा कनेक्ट का म्हणतो याचं कारण आहे की या जगा या गावामध्ये आल्यानंतर कसलीही रेंज येत नाही. अ, गाव पूर्ण डोंगराच्या कुशीमध्ये आहे, चोहोबाजूनं डोंगर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आणि आपण या गावामध्ये विशेष म्हणजे या गावचं एक वैशिष्ट्य आहे, दक्षिणमुखी असलेलं हनुमानाचं मंदिर पण या गावामध्ये आहे. आणि आपण या गावात आ, गावामध्ये आहोत आणि आपण आज गावकऱ्यांशी चर्चा करणार आहोत की नेमकं या गावामध्ये काय प्रश्न आहेत आणि या गावाचं वैशिष्ट्य काय आहे. या गावचे सरपंच आहेत, त्यांना आपण बोलणार आहोत. नमस्कार, मला सांगा, या गावामध्ये आल्यानंतर रेंज येत नाही, गावाची लोकसंख्या किती आहे आणि गावाचा विकास नेमका कसा के झालेला आहे, आणखी विकास काय बाकी आहे, थोडं सविस्तर आम्हाला सांगा.
एक हजार लोकसंख्या. बाकीचा विकास गावाचा रस्ते, अं, बाकीचा विकास झालेला आहे ह्याच्यामध्ये.
हा बर.
तिथं मेन प्रॉब्लेम काय आहे ते रेंजचा प्रॉब्लेम आहे.
हा, रेंज येत नाही, त्यामुळे काय अडथळे काय येतात, नेमक्या अडचणी काय येतात?
रेंज नसल्यामुळे बाकी हा नेटवर्क वेबसाईट ज्या अडचणी म्हणजे आता हे, अं, पीक विमा भरायचा आहे त्याला रेंज राहत नाही.
हा,
कुठली बी शासकीय जर स्कीम आणली अपलोड कर ए- ए- त्याला पण रेंज नाही.
किंवा ई पीक पाहणी करायचं त्याला रेंज नाही. अच्छा, म्हणजे ई पीक पाहणीचा सगळ्यात मोठा प्रश्न येतो सध्या, कारण ई पीक पाहणी जर नसेल तर अनुदान मिळणार नाही, त्याबरोबरच विमा पण मिळत नाही.
हा मोठा मोठा प्रश्न आहे.
आणि ई पीक पाहणी करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी मोबाईलला रेंजच पाहिजे, त्याच्याशिवाय ई पीक पाहणी होत नाही. हा सगळ्यात मोठी अडचण या गावकऱ्यांची आहे. नेमकं काय अडथळे काय आले, म्हणजे होती का, काय झाली का ई पीक पाहणी वगैरे काही काय होत नाही?
इथं ई पीक झालेत अशा म- डोंगरात जाऊन खाली ज- ही जिओटॅग करायचं आणि वरी डोंगर जायचं आणि परत अपलोड करायचं.
अच्छा,
त्यामुळे निम्म्या लोकांच्या होतात, निम्म्या लोकांच्या होत नाहीत, होतच नाही.
होतच नाही समजा, म्हणजे त्यामुळे अनुदानापासून सुद्धा या गावचे लोक वंचित राहू शकतात किंवा आतापर्यंत राहिलेले पण आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे.
वंचित राहत ना म्हणून वंचित राहते वंचित आहेत.
आता हे मंदिर जे आहे याचं नेमकं मंदिराचं महात्म्य, मंदिराचं महात्म्य काय आहे? दक्षिणमुखी मंदिर आहे, मंदिराचं महात्म्य काय आहे?
दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे इथं.
हम्म.
या ठिकाणी प्रत्येक शनिवारी अन्नदान होतं आणि दोन ते तीन हजार लोक येतात.
हम्म.
मग आता अचानक काही जर समजा झालं तर फोन वगैरे लागत नाही, त्याची अडचण होती.
हम्म.
त्यासाठी टावरची आवश्यकता आहे.
हम्म.
जागृत देवस्थान आहे. बरेचसे लोक भाविक या ठिकाणी येतात, त्यासाठी अवस्था आहे.
गावचे शेतकरी असल्यामुळं तुम्ही एकंदरीत ते उत्पादन किंवा शेतीमध्ये नेमकं काय काय पीक आहेत आपले?
उडीद, कापूस, सोयाबीन आणि बाजरी.
बर. हम्म.
बाजरी तर येतच नाही.
वेगळा प्रयोग वेगळा प्रयोग कुणी केलाय का शेतीमध्ये तुमच्या इथल्या गावामध्ये?
नाही, महादेक तर नाही केला मग ह्यांच्या तिकडे.
सगळे आपले परंपरागत पद्धतीने जे पीक घेतात तेच घेतात, वेगळा प्रयोग नाही.
हो, असंच आहे. हो, काही नाही.
अच्छा.
पण रुईन ते येऊनच देत नाही डुकरं काही इथं.
डुकरं येऊ देत नाहीत, मग काय मदत मिळत नाही का डुकर काही?
नाही काय
नुकसान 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 भरपाई काय नाही?
काहीच होत नाही, काही सरकार बघतच नाही. डुकराचं नुकसान एवढे आहे की विचारायचंच काम नाही. हा हा, नाही नाही, रुई आणि डुकरं, शेंगा नाही, भुईमुग नाही, ज्वारी नाही, बाजरी नाही, सारा एकच आहे.
अच्छा, पिकच येऊ देत नाही डुकर. डुकर. हा. अच्छा, म्हणजे एकंदरीतच या गावाला रेंज नाही, रेंज नसल्यामुळे ई पीक पाहणी करता येत नाही. त्याबरोबरच आणखी इतर तोटे सुद्धा मोठ्या प्रमाणात, कोणी जर आजारी असेल तर त्या ठिकाणी संपर्क करता येत नाही. आणि याबरोबरच वन्य प्राण्यांचा सुद्धा या गावातल्या शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास आहे आणि त्यासाठी सुद्धा अजून या गावकऱ्यांना कसलीही मदत मिळालेली नाही असं सुद्धा गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अ, एकंदरीतच शासनानं किंवा प्रशासनानं लक्ष घालून या गावामध्ये अ, टावर उभा करावं, रेंजसाठी टावर, कोणत्याही कंपनीचं टावर उभा करावं अशी सुद्धा या गावकऱ्यांची मागणी आहे. रस्ता एकंदरीत रस्ता सुद्धा गावाकडे येताना रस्ता खराब आहे. काही अंतर्गत काही वस्त्या आहेत तर त्या वस्त्याला जाण्यासमोर रस्ता नाही, त्याचा त्याच्यासाठी सुद्धा मदत व्हायला पाहिजे असं सुद्धा गावकऱ्यांचं म्हणणं आहे. रस्ता नसल्यामुळं भाविकांना अ, थोडीशी गैरसोय होती आणि त्यामुळं भाविक पण यायला या ठिकाणी अ, टाळतात. महाराष्ट्र टुडेसाठी मी अशोक खाडे, वायभटवाडी, बीड.